नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. राज्य शासनाचे माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी संपन्न झालेल्या बैठकीमध्ये उपस्थित करण्यात आलेल्या विधान परिषद सदस्य आणि ऐनवेळेचा विषय म्हणून दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी टप्पा अनुदानावर असणाऱ्या व दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर शंभर टक्के अनुदान आलेल्या शिक्षक कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करणे संदर्भात विविध विषय मांडण्यात आला होता. सदरच्या विषयी चर्चेदरम्यान विशाल सोळंके, तत्कालीन आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अध्यक्षतेखालील सम्यक विचार समितीने सादर केलेल्या अहवालातील आर्थिक भाराबाबत सादर करण्यात आलेल्या माहितीस अनुसरून बैठकीत उपस्थित विधान परिषद सदस्यांमार्फत आक्षेप घेण्यात आला होता. त्याला अनुसरून असल्या आलेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या बाबतीत आयुक्त शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली सम्यक विचार समितीने सादर केलेल्या आर्थिक भाराबाबत पुन्हा तपासणी करण्यासाठी समितीचं गठन करण्याचे निर्देश देण्यात आले होते. त्याचप्रमाणे आयुक्त शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली तपासणी समिती गठीत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार श्री सूरज मांढरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली समितीचे गठन करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर समितीमध्ये समितीने कार्यकक्षामध्ये सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षक कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचा प्रत्यक्ष दिनांक, अशा शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संख्या, त्यानुसार सेवानिवृत्तीविषयक लाभ अदा करायचा असल्यास प्रत्यक्ष येणारा खर्च, संपूर्ण खर्चाचा विषय तपशील, सेवानिवृत्तीविषयक प्रत्येक लाभविषयक खर्च तपशील या बाबी तपासणी करून अहवाल एक महिन्याच्या आत सादर करण्याचे निर्देश दिल्या देण्यात आलेले आहेत. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती मला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.